कधी काळी संपलेल्या पक्षावर आपण बोलत नाही म्हणून राज ठाकरेंना आदित्य ठाकरेंनी हिनवलं होतं. कधी काळी राज ठाकरे फक्त गर्दी जमवू शकतात, मते नाही म्हणत पवारांनी हिनवलं होतं. हे तेच समय का चक्र आहे जे व्याजासहित रिटर्न आलंय. राज ठाकरेंचं ट्विट तेच सांगतं. पुतण्याला डिवचलं, हिंमत होती तर स्वतःचा पक्ष उभा करायचा, चोरायचा कशाला? नेमकं घडलंय काय? अपेक्षित प्रमाणे शरद पवारांचा ठाकरेच झाला. निवडणूक आयोगानं नो कॉम्प्रोमाइज बेसवरती अजित पवार यांना पक्ष आणि चिन्ह दिलं. एकशे एक्केचाळीस पानं आणि त्या कागदपत्रांची झालेली छाननी आणि पुढे सगळं विश्लेषणाचा भाग. पण मोरल ऑफ the story हेच की शेवटी ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये कुठलाही फरक राहिलेला नाहीये. भलेही घटना वेगवेगळी असू द्या, भलेही शरद पवार हे स्वतः हयात असू द्या, भलेही ज्याने पक्ष स्थापन केला तो मैदानात असू द्या, पण तरी सुद्धा कुठल्याही मुद्द्याचं घेणं देणं नसताना शेवटी शरद पवारांचा ठाकरेच झाला. या पलीकडे जाऊ आता राज ठाकरे मात्र इंटरेस्टिंग स्टोरीमध्ये आलेले आहेत, कारण आजच्या डेटला शरद पवार, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच पंक्तीत आहेत. कधी काळी राज ठाकरे यांच्या या मनसे या पक्षाला संपलेला पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी हिनवलं होतं. आदित्य ठाकरे तर इथपर्यंत बोलले होते, संपलेल्या पक्षावर आपण बोलत नाही. आणि त्यावेळी आदित्य ठाकरेंना त्याचवेळी राज ठाकरेंनी सांगितलं होतं की हे समयचं चक्र आहे, कधी काय होईल हे सांगता येत नाही. आणि आता तेच पुढे जाऊन जे आहे ते घडलेलं असतं. पुढे जाऊन पवारांनी सुद्धा तेच केलेलं होतं. मनसेसोबत युती न करणं, त्याला कारण इतकंच की राज ठाकरे फक्त सभेमधून गर्दी जमवू शकतात, मते नाही. म्हणून पवारांनी कधी राज ठाकरेंसोबत युती केली नाही, अशीही चर्चा मधल्या काळामध्ये घडली होती. पण या सगळ्या गोष्टी बाजूला राहिल्या आणि या पलीकडे जाऊन राज ठाकरेंनी जे कालच्या प्रकारावरती केलेलं ट्विट आहे ते ट्विट मात्र खरंच मनाला भावणार आहे. आपल्यावरती कोण काय बोललं, आपल्यावरही अशी वेळ होती, पण या सगळ्या भडा बाजूला ठेवून, सगळ्या गोष्टींना बाजूला ठेवून राज ठाकरेंनी केलेलं ट्विट इंटरेस्टिंग आहे. राज ठाकरे म्हणतात की बुजुर्ग काकांनी उभा केलेला पक्ष दुसऱ्याच्या बळावर हिसकावणं सोपं आहे, पण बुजुर्ग नेत्याचा अवमान न करता स्वतःच्या बळावर स्वतःचा पक्ष उभा करणं, चिन्ह मिळवणं यासाठी राज ठाकरे यांच्यासारखा संघर्ष आणि संयम लागतो, हिंमत लागते. असो त्यांचं राजकारण, त्यांना लकलाप, असं ट्विट करत मनसेनं अजित पवार यांच्यावर थेट हल्लाबोल केला. जे आजच्या डेटला एकनाथ शिंदे करू शकले, जे आजच्या डेटला अजित पवार करू शकले, तेच त्या काळी राज ठाकरे सुद्धा करू शकत होते. पण बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा राज ठाकरेंच्या डोक्यावर हात ठेवावा लागला ज्यावेळी ते पक्षातून बाहेर पडले होते.
कुठलाही आमदार खासदार सोबत घेतला नाही. एक आमदार बळच आला म्हणून सोबत घेतला, परंतु तोही घ्यायचा नव्हता. स्वतःच्या बळावर स्वतःचं वेगळं अस्तित्व निर्माण केलं. हीच जो फरक आहे हाच फरक राज ठाकरे आणि इतर पक्षांमध्ये ठरला. आज राज ठाकरेंचा मनसे संपलाय की नाही माहीत नाही, पण आजच्या डेटला एकनाथ शिंदे सोडा, अजित पवार सोडा, पण उद्धव ठाकरे, शरद पवार आणि राज ठाकरे हे एकाच पंक्तीमध्ये आलेले आहेत. कधी काळी संपलेला पक्ष म्हणून ज्या राज ठाकरेंना हिनवलं गेलं त्याच पंक्तीत आज हे दोन पक्ष येऊन थांबले. तुम्हाला काय वाटतं, हे जे केलेले कर्म आहेत त्याचंच रिटर्न आहे का? कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.